घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
शाळगाव तालुका कडेगाव येथे ऊस तोडीकरिता कोयता मागितल्याच्या कारणावरून 5 ते 6 जणांनी काठी व कोयत्याने केलेल्या हल्ल्यात 5 ऊसतोड मजूर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत ऊसतोड मजूर बिबाताई अनिल पवार, वय वर्ष 45, मूळ राहणार टिंगोडा, जिल्हा नाशिक, सध्या शाळगाव यांनी कडेगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी कृष्णा रामा हातागडे, मूळ हिवरणशिंगा, जिल्हा बीड यांच्यासह 5 ते 6 अनोळखी इसमावर गुन्हा दाखल केला आहे. बिबाताई अनिल पवार, दिलबर अनिल पवार, अनिल अप्पा पवार, संदीप राजू पवार, श्याम बंडू वाघ, सर्व मूळ टिंगोडा, जिल्हा नाशिक, शाळगाव अशी जखमींची नावे आहेत. शाळगाव येथे मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी बिबाताई यांचा भाऊ श्याम वाघ याने संशयित कृष्णा हातागडे यास ऊसतोडीसाठी कोयता मागितला. या कारणावरून संशयित कृष्णा हातागडे याने श्यामला "मी तुला कोयता देणार नाही, तू कामावर जाऊ नकोस" असे म्हणून शिवीगाळ केली. त्यावेळी श्यामही त्या शिवीगाळ करू नकोस असे समजावून सांगत असताना कृष्णा याने त्याच्या हातातील काठीने श्यामला जखमी केला. तर यावेळी तेथे असलेले दिलबर पवार हे श्याम यास वाचवण्यासाठी गेले असता अनोळखी इसमाने दिलबर पवारांनाही जखमी केले. या प्रकाराने संपूर्ण तालुका हादरला. Bureau report, 7 Star News.